धाम सारं सोडून मोबाईल घेते हाती आणि अभ्यासाच्या नावाखाली ईंस्टा पायते राती.
ते राती.
व्हॉट्सअप ॲपचे स्टेटस पाहून संपून गेला data आणि दररोज फ्री भेटते आम्हाला.
केलंय, पण हे काहीतरी येत आहे, रोटेट your device.
1.5 GB data.
मुलगा असो की मुलगी असो किंवा असो काका, ज्याच्या त्याच्या हाती आहे
मग ते कुठून करायचं?
चा खोका.
मोबाईलचा खोका. आई म्हणते बाबू आता संपून गेला आटा आणि दररोज फ्री भेटते आम्हाला.
आता. 1.5 GB data.
कोणी पाहते बबिता तर कोणी पाहते जेठा.
जेठा.
विसरून गेले लोक आता संताची गाथा. उपाशी तापाची लेकरू रील पाहते आता आणि दररोज फ्री भेटते आम्हाला.
1.5 GB data.
तसा तो मोबाईल आहे कामाचा मोठा, गुगल अलेक्सा आहे ज्ञानाचा साठा.
साठा.
जपून वापरा मोबाईल नाहीतर जीवनाचा घाटा, कारण दररोज फ्री भेटते आम्हाला.
घाटा. 1.5 GB data.
या मोबाईलच्या युगात तुम्ही भाऊ बहिणी एवढ्या जिव्हाळ्यानं माझा नाही हा फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे की फुले आले यान बाबासाहेब आले यान,
फुले शाहू आलिया, बाबासाहेब आलिया,
शिवराय आले यान, आमचं कल्याण केलं.
केलया, शिवराया आलिया, आमचं कल्याण केलया, बाबासाहेब आलिया, आम्हाला मार्ग दिलाया.
सावित्री माता आली या, मला शिक्षण दिलं या.
सावित्रीबाई आलिया, आम्हाला शिक्षण दिलया. गाडगे बाबा आलिया, अंधश्रद्धा काढलिया. तुकडोजी बाबा आलिया,
ग्रामगीता मी पूर्ण भावांना बहिणींना आपण अमूल्य वेळ दिला. आता कीर्तनकार महाराजाले किंमत नाही, व्याख्यान करणाराले किंमत नाही, आता किंमत आहे तुम्हा लोकांना. तुम्ही जर ऐकलं नाही, तुम्हीच जर कार्यक्रमामध्ये बसला नाही तर व्याख्यान करणाऱ्यानं व्याख्यान करावं कोणासमोर? हे आहे ना, कीर्तनकारानं कीर्तन किंवा भाषण कोणासमोर करावं? तुम्ही इलेक्शन मध्ये पाहिलं तुमच्या नागपुरात काय रोज चालला, एक भाषण ऐकायचे. आमच्या ग्रामीण भागात 500 रुपये चालले बायो, 500 रुपये भेटत एका नेत्याच्या भाषणाले.
500 नेण्याची व्यवस्थाही करत. आज कोणी मंगाचा माणूस कुठून आलता तो गरीब माणूस, इमामवाडा, इमामवाड्याहून तो व्यक्ती ड्युटी करून आला, काम करून आला, गरीबाचं पोरग, पण भीमाचं लेकरू आहे ना बाबू. काही लोक गुरुदेव सेवा मंडळाचे आले, वारकरी संप्रदाय, काही काही पती पत्नी या कार्यक्रमासाठी ज्यांना कळलं की आज सत्यपाल, कारण पत्रकार बांधवांनाही धन्यवाद देतो, पेपरलाही आजचा कार्यक्रम जाहीर आहे, या मंडळानंही जाहीर केला, भरपूर लोक आले. नाही तर आजच्या काळात हे कीर्तन हा विचार कोणी ऐकायले येत नाही. गौतमी पाटलाचा कार्यक्रम ठेवा, फुल गर्दी, आणि व्याख्यान ठेवा, लोकच नाही सापडत. आज मात्र तुम्ही हे जे गर्दी केली कशामुळं? हा फुले शाहू आंबेडकराचा विचार आहे की बहुजन को किया कंगाल,
मनुवाद ने किया बेहाल, पुजारी बन के पोटी पड़ के सारे हो गए माला।
पोटी पडके सारे हो गए माला. हा विचार म्हणजे सत्याचे दैवत. आणि आज प्रबोधन करणारे किती आहेत? ज्यांचा सत्कार अमिताभ बच्चनच्या मुलानं केला, अभिषेक बच्चन, ते आमचे एक मित्र आलेले आहेत, सौर ऊर्जेचं काम करतात, आता भांडारकरकडे केलं ते, रमाकांत
शिंदे.
शेंडे, त्यांना पुरस्कार अभिषेक बच्चनच्या हातानं भेटला. कशामुळं मालूम आहे? त्यांना पुरस्कार देण्याचा कार्यक्रम त्यांना वृक्षारोपण 100 मुलं एकत्रित केले. महात्मे साहेबांनाही 10 लाख रुपये त्यांना वृक्षारोपणाकरता दिले. त्याच्या गावाचं नाव आहे पांढरगोटा, आणि त्या गोट्यात असं डायमंड पैदा झालं. मी त्यांचाही सत्कार करतो, धन्यवाद देतो. उभे राहा रमाकांत भाऊ, तुमच्या कॉलनीत सौर ऊर्जेचं काम करून राहिले, धन्यवाद. और एक येवले सर आहेत, मी त्यांनाही धन्यवाद देतो. आपल्या सर्व मंडळीला धन्यवाद की सौर ऊर्जेची काळाची गरज आहे, मला ते आवडते. लग्न मस्तीत करू नका, माझल्यासारखे पैसे बर्बाद करू नका, लग्नात बर्बाद करू नका, तेरव्या करू नका. मी मा बापाची तेरवी नाही केली. आता गजाननचं लग्न झालं सामुदायिक, तुषार दादाचं लग्न झालं कमी खर्चात, नितीन दादाचं लग्न कमी खर्चात, तुषार भाऊचा भाऊ आणि दोघही भाऊ, तो भाऊ राहते हार्मोनियम इंजिनियर आहे. असे तुम्ही भाऊ भाऊ मिळून राहा आणि बायाईनं फेविकॉल टाकून द्या मधात, जोर लगा के, जोर लगा के, नाही तर तुम्ही इतक्या जादूगर आहे, एका रातीत गणित बसवून टाकता की अच्छा शिला दिया तूने,
मेरे प्यार का
अच्छा शिला दिया तूने मेरे
मेरे प्यार का
शादी हुई तो घर टूटा मेरे बाप का. गजानन मी हा कोण आहे काकू माझा मालूम आहे, चुलत भाऊ आहे, याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे. अरे राजकारणातले चुलत भाऊ भांडले पण आम्ही कायम आहोत. महाभारतातले चुलत भाऊ भांडले, आपल्याच वहिनीची साडी सोडली उभाऱ्यानं. आम्ही दोघही भाऊ एकत्रित आहोत. असे तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. आमची टीम 50 जणांची टीम आहे. तुषार दादा, संदीप पाल, रामपाल, पंकज पाल, उदयपाल, आकाश दादा टाले, असे 50 जण. पवन दवंडे आहे एक बुद्धाचा पोरगा, इंजिनियर आहे, PhD केलेला आहे. एक संघपाल आहे, हे आता बुट्टी बोरी घेतले त्या कंपनीत आहेत इंजिनियर. चेतन बेले इंजिनियर, आनंदपाल अंबरते, असे 50 आहेत. म्हणून या पोराईले 15 दिवस तरी संस्कार वर्गात पाठवून जा. लेकरं चांगले घडले पाहिजे, नाही तर बापाचा मायचा जीव घेऊन राहिला. इतकी वाईट परिस्थिती आहे लेकरायची. दारू, पोरी पोरी पोरा पोरीचे लफडे, एवढी अश्लीलता शिरली की लेकरं सर्वात जास्त पद्धतशीर शिव्या देतात लेकरं. आज मी गौरे भाऊला नातू झाला, त्यांच्याकडे भेटीला जाऊन आलो गौरे भाऊकडे. हे या लेकरांना संस्काराची गरज आहे. मला वाटलं हे लेकरं जातील, पण जैसे थे. हे पाय बरं पिल्लू कसं मस्त बसून आहे मम्मीकडे. ये इकडे ये बेटा,
ये पकड़.
या. हाही पहिले हा सेकंड दिसते मला. पहिले तुझ्या अगोदर बहीण झाली का तुला? दीदी मोठी आहेस की तू? तू मोठा आहे का दीदी? हा मोठा आहे, एकटाच आहे का? बरं आहे, चांगलं आहे गड्या. काय आडनाव तुझं?
दवणे. आपली पार्टी दिसून राहिली. दोन पैकी एक घे बरं आहे, 100 आहे आणि हे पुस्तक आहे 10 रुपयाचं.
ओढ ओढ, काय पाहिजे तुला तर ओढ, घे लवकर, घे घे, ओढ हात टाळ्या,
दोन पैकी एक घे, घे ना. जमलं बाई तो आलं लेकरू तेच तर आहे ना. हे घे,
घे घे, खाऊ आहे खाऊ आहे.
बी घे, खाऊ आहे ना आजोबा. अरे तुले दिल्यानं मला काय कमी होऊन राहिलं? दिलं पाहिजे ना, धम्मदान करा. इमानानं सांगतो, पाणी झिरपल्याशिवाय राजनातलं थंड नाही होत, द्यावं लागते. तुकडोजी महाराज देत गेले. त्यांनी या
मंदिरा
और जो बच गया सब कुछ दे दिया. बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध. अरे 2500 वर्षानंतर भगवान बुद्ध तथागत जिवंत आहे. आपण राजा जिवंतपणी मेलेले आहोत. तुम्ही सांगा ना, नाथूराम मेला, नाथूराम गोडसे मेला की महात्मा गांधी मरण पावलं? दोन पैकी कोण गेलं रे? मुलीला बोला दीदी, मोठ्या मुली, आपल्या
मोठ्या मुलींनी बोलायला बोला. हा
लहान मुली मोठ्या बोलत जा बेटा. तुम्ही कधी बोलता? मेला कोण? नाथूराम गेला. तुम्ही लेकराची आई आहे ना आता. हा, नाथूराम मेला, महात्मा गांधी, क्या बात है. हे असं जिवंत राहा, उभ्या राहत आई, पुस्तक घेऊन जा.
राहू द्या.
अरे असे जिवंत राहा. भगतसिंग गेले, राजगुरू आजही जिवंत आहे. धन्यवाद बाळा. सावित्रीबाई जिवंतच आहे, बाबासाहेब आंबेडकर जिवंतच आहे, ते गेले नाही. जरी 137 वर्ष जन्मात, हो 34 वर्ष जन्माले होऊन राहिले 100, पण अजूनही घराघरात भीमा तुझ्यामुळे. जय भीम, जय शिवराय. म्हणून माझी तरुणाला प्रार्थना आहे, कर्जबाजारी होऊ नका. नोकरी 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 प्रत्येकाला देणार नाही. आणि गव्हर्नमेंट नाही नाटकं चालू केले 11 महिन्याची. सर्व बाबासाहेबांच्या संविधानाले छेद द्यायचं काम चालू आहे. म्हणून सावधान व्हा, नोकऱ्या भेटणार नाही.
म्हणून कोणती अतिरेक करू नका. जीवन कसं जगा. मी ग्रामगीतेप्रमाणे जीवन जगलो. लग्न कमी खर्चात. माझी बायको मरण पावली 9 वर्षाच्या अगोदर, तर माझ्या पत्नी मरण पावल्यानंतर मी काय केलं, तिला मेडिकल कॉलेजला दिलं, देहदान केलं माझ्या पत्नीचं. माझी आई म्हणे सुनबाईला दिलं तर मलाही देजो, तू देहदान कर. माझ्या आईचंही देहदान केलं बायो, आणि माझ्या बापाचंही नेत्रदान केलं. असे मेल्यावर लोकांच्या कामी या, मेल्यावरही अवयव कामी येतात तुमचे. आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते ना बंडूभाऊ उमरकर, नरखेड मोहाळ थळी पवनीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते. त्याला एक पार्ट लागला होता, तर मेल्यानंतर त्याचे अवयव बंडूभाऊ उमरकराला अवयव लागले, म्हणून अवयव दान. आता अंग धुवाले नदीवर जा, डुबकी लगा की आओ, आता ते डोक्षातून काढा. नदीत अंग धुतल्यानं काही फरक पडत परवाचं राज ठाकरेचं भाषण आहे का?
नाही.
कभी प्यासे को पाणी,
पिलाया नहीं माझ्या पिलाने से क्या फायदा, कभी प्यासे पिलाया
म्हणून डोक्यात घ्या. तुकडोजी महाराजांना या भानगडीच्या खिलाफ होते.
पिलाने से क्या फायदा.
अरे मासोळी खेकड्यात पाण्यातच राहते, मग त्याचा वास तरी जाते काय? म्हणून कीर्तन संपल्यावर माझे पुस्तक न्यायचा. एक पुस्तक मी लिहिलं सत्यानाश, एक आहे the real hero. माझ्या जीवनावर आहे. कीर्तन लोकांसाठी नाही, आपल्यासाठी केलं मी. माझं जीवन बदलवलं, असा वागलो मी. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, त्याचं घर होईल भुई सपाट. म्हणून जीवनात बदल पाडा. बिडी, तंबाखू, खर्रा, गुटखा बाबासाहेबांच्या जयंती निमित्त देऊन टाका की मला दारू द्या, बिडी द्या. काय बेटा हे घ्या. पैशाच्या मागे लोक जातात. सत्यपाल भाऊ चव्हाण तथा बिट्टू भाऊ लोखंडे, बिट्टू भाऊ लोखंडे 500 रुपये पाठवले. सांगा बरं, ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला त्या बाईनं उभं राहा ना जी. एखाद्या बाईनं तर राहू, मला दाखवू द्या ना, याची दारू बंद होते आज. 2-3 जण तर बंद करतात. तुम्ही जर उभ्या राहिल्यात,
तुमच्या जवळ बसून अत्यंत उभं करा.
कारण उद्या याच्याही बायका विधवा होणार आहेत. करा ना एखाद्या बाईले उभं.
राहिलं.
काय वाईट आहे त्याच्यात? जे घडलं ते घडलं.
असाल तर राहा उभ्या.
ते दारूचं पाणी किती जिंदग्या बर्बाद केल्या, किती बायका विधवा केल्या, मला दाखवू द्या. एखाद्या बाईनं उभं राहा, कधी हिंमत एक बरं बाजूच्या बायाले मालूम आहे ना हिचा पती दारूत गेला म्हणून. सर अरे कोणता मारवाडी पेते काय पानं? अडाणी, अंबानी, मालपाणी, राठी, त्याचं गणित अलगच आहे. आणि आपण पोटात टाकली की याच्या मायले याच्या मायले इलेक्ट्रिकच्या खंब्याले म्हणते झुकेंगा नाही साला. दारू पिऊन नालीत पडला घरवाला आणि बायकोले म्हणते झुकेंगा नहीं साला.
साला.
इन सभी ने देश को लूटा, मंत्री बनाओ हमको, पिया तो क्या हुआ, मैं झुकेंगा नहीं साला. मोटरसायकलवर टिबल सीट, वेग होता 80 आणि पोलिसांना म्हणतो मैं रुकेंगा नहीं साला. दोन रट्टे पाठीवर उबळा तिबळा पडला आणि उठल्यावर म्हणतो मैं उठेंगा नहीं साला. अरे एसटी पुढे रस्त्यावर मधात उभा राहिला, डरता नहीं मैं किसी को पीछे हटेंगा नहीं साला.
साला.
लहान लेकरं तेच कधी कधी मायले म्हणतात, बापाले म्हणतात झुकूंगा नाही साला.
साला.
बापाले म्हणते झुकूंगा नाही साला.
साला.
त्याला मालूम नाही की हा डायलॉग पिक्चरचा, कोण्या पिक्चरचा आहे रे डायलॉग?
मुलांनी बोला.
पुष्पा आहे मग काय लेकरायचा अभ्यास आहे रे. मरावे परी गंगानगरला पैदा व्हावे, ज्याच्या घरी ऑपरेशन फेल झालं असेल त्याच्याच घरी जन्म घ्यावे. क्या बात है, झुकूंगा नहीं साला. असंही करून राहिलं. पाहिलं मला तुम्ही पटले कीर्तन ऐकणारे, तेव्हा एवढा उंचावर बसून आहे. I love you. त्याला मस्त स्लॅबवर ऐकून राहिले. ऊंचे लोगों की ऊंची पसंत, कहां से भी सुनो लेकिन प्यार कर रहे ना, ऐकून राहिले ना, धन्यवाद. क्या बात है, झुकूंगा नहीं साला.
साला.
हे लेकरावर एवढा काऊन एवढे हुशार लेकर काही विचार. बाबू पठाण पिक्चरचा हिरो कोण?
दुसऱ्या मुलांनी बोला आता.
शाहरुख खान. करेक्ट. काय हे रे नाही, डबल नको येऊ तू, डबल नको येऊ, ये मग हे घे बेटा.
ये
100 रुपये दे. हे दिले ना आपल्याला 500, हे तू दे फक्त. सत्यपाल भाऊ न दिले ना. हा आपला मावस भाऊ इकडे कसा आला सत्यपाल भाऊ? दोन पैकी एक
हा घे लवकर, दोन पैकी एक घे.
बसा.
बस बस बस.
तू घे रे. तुला काय म्हटलं ते?
पठाण
पठाण पिक्चरचा हिरो कोण रे?
शाहरुख खान.
बाबासाहेब आंबेडकरांच्या बापाचं नाव काय?
बोल, माहित असलं बोल. हा
थांब रे, चुप. ते आहे ना, तुला शाहरुख खानचा पत्ता ठेवला, इतकी अवल्यात खराब झाली. याले नाही म्हणत मी, हा तो हुशार आहे. त्याले बाबासाहेबाच्या पत्नीचं नाव मालूम आहे.
रमाईबाई.
रमाई मातेला
करूया वंदन, जाणार ना व्यर्थ
हे 100 घे आणि पुस्तकी घे.
रमाई मातेला करूया वंदन, जाणार ना व्यर्थ बलिदान.
झोप काय हम बाबू, म्हणून हे ऐका लागते हा विचार. मग तुषार दादाचा कार्यक्रम असो की आकाश दादा, कोणाचाही, मी तर म्हणतो गाडगे बाबा जर बाबासाहेब आंबेडकर गाडगे बाबाच्या कीर्तनात जायचे, महात्मा गांधीनं तुकडोजी महाराजचे भजन ऐकले ना, तुकडोजी महाराजचे भजन काही हे ग्रामगीतेमध्ये ते नाही बाहेर.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.